ओम साईराम. स्वर्गीय नरसिंहस्वामी यांनी श्री साईबाबांच्या सानिध्यात राहिलेल्या पुण्यवंत भक्तांच्या मुलाखती एकोणीसशे छत्तीसमध्ये घेतल्या होत्या. त्या सर्व मुलाखती एकत्रितरित्या पुस्तकरूपाने त्यांनी प्रकाशित केल्या. त्या पुस्तकातील रावबहादूर मोरेश्वर प्रधान यांची एक मुलाखत या अगोदर एका व्हिडिओत आपणास सांगितली आहे. आता या व्हिडिओत त्यांचे आणखीन काही अनुभव आपणास सांगत आहे. मोरेश्वर प्रधान म्हणाले, शिर्डीस पहिल्या वेळेस गेलो तेव्हा द्वारकामाईत बाबांसमोर बसलो असताना वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू झाला. माझ्या मनात विचार आला की असाच जोराचा पाऊस पडत राहिला तो ओढे नाले यांना पूर येऊन माझे मुंबईत जाणे लांबेल. बाबांनी लगेच आकाशाकडे पाहून म्हटले, अरे अल्लाह, अब बरसात पुरा कर, मेरे बाल बच्चे घर जाने वाले हैं, उनको सुख से जाने दो. तदक्षणीच पावसाचा जोर उसरला व बाबांची रजा घेऊन व उदी व तीर्थ घेऊन निघालो व मनमाडला पंजाब मेल गाठून मुंबईस पोचलो. दुसऱ्या रात्री माझ्या मेहुणने बाबांसारखा दिसणारा फकीर स्वप्नात पाहिला. यावरून मी खूणगाठ बांधली की बाबांचा वास आमच्या घरात आहे. मी पुन्हा सांगतो की बाबांची आमच्या कुटुंबावर फार मोठी कृपा होती. बाबूचा जन्म झाल्यावर माझ्या पत्नीने बाबांना घरातल्या देवासमान मानायचे ठरवले. आमच्या घरात अशी पद्धत होती की स्त्री बाळंत होऊन जेव्हा आपल्या पतीच्या घरी जाते तेव्हा तिने आपल्या ओटीत गहू, नारळ, फळे वगैरे घेऊन ती आपल्या सासऱ्यास किंवा घरातील देवाला द्यायची. बाबू चार महिन्याचा झाल्यावर पत्नीने माझ्याकडून अशी ओटी बांधून घेतली व शिर्डीस गेल्यावर बाबांना अर्पण केली. बाबांनी आनंदाने ती एका ताटात घेतली व बाबूला कवटाळून ते म्हणाले, बाबू कुठे गेला होतास? मला कंटाळला होतास काय? मग बाबांनी खिशातून दोन रुपये काढून बर्फी आणाव्यास सांगून सर्व मंडळींना वाटली. ही घटना एकोणीसशे बारा सालची होती. नंतर बाबा पुन्हा म्हणाले, बाबूचा सुंदर बंगला तयार आहे. मी याचा अर्थ असा केला की सध्या राहत असलेला बंगला मी विकत घ्यावा अशी बाबांची इच्छा आहे. त्याप्रमाणे सहा महिन्यातच हा बंगला मी विकत घेतला आणि एकोणीसशे तेरा साली बाबूला सुंदर बंगला मिळाला. बाबूच्या पहिल्या वाढदिवसासाठी त्याला जेव्हा शिर्डीस नेले तेव्हा बाबांनी पुन्हा दोन रुपयाची बर्फी वाटली व बाबूकडे पाहून ते म्हणाले, याला कोणी बहीण भाऊ नाहीत का? माझ्या पत्नीने लाजून उत्तर दिले, बाबा तुम्ही आम्हाला बाबूच दिला. पण बाबांच्या आशीर्वादाने आम्हास आणखी एक मुलगा व मुलगी झाली. बाबूचा पहिला वाढदिवस साजरा करण्यासाठी माधवराव देशपांडे यांच्या घरी एक भोजन समारंभ आयोजित केला होता व सर्व भक्तांना आमंत्रण दिले होते. तो दिवस गुरुवारचा होता. पण त्या दिवशी बाळासाहेब भाटे गुरुवारच्या उपवासाचे कारण सांगून भोजनास आले नाहीत. त्या दिवशी बाबांकडे गेले असताना बाबांनी त्यांना विचारले, भाऊकडे जेवायला गेला होतास का? भाटे म्हणाले, बाबा आज गुरुवार आहे. बाबा म्हणाले, म्हणून काय झाले?
भाटे म्हणाले, पण गुरुवारी परान्न घ्यायचे नाही असा माझा नियम आहे. बाबांनी विचारले, कोणास प्रसन्न करण्यासाठी तू हा नियम पाळतोस? भाटेंनी सांगितले, तुम्हास प्रसन्न करण्यासाठी. बाबा म्हणाले, मग मी तुला सांगतो, भाऊकडे जाऊन जेव. त्यावेळी सायंकाळचे चार वाजले होते. बाळासाहेब माझ्याकडे येऊन त्यांनी बाबांची आज्ञा सांगितली. मग आम्ही सर्व बरोबर जेवलो. एकदा सांताक्रूजला आमच्या घरी पत्नीचे स्वप्नात बाबा तिचेकडून पाद्यपूजा स्वीकारित आहे असे दिसले. नानासाहेब चांदोरकरांनी याचा अर्थ असा सांगितला की बाबांनी माझ्या पत्नीस घरात नित्य पाद्यपूजा करण्यास आज्ञा केली असून बरोबर दोन चांदीच्या पादुका शिर्डीस नेण्यास सांगितले आहे. त्याप्रमाणे तिने केले. ती पादुका घेऊन शिर्डीस दर्शनास गेली तेव्हा दुमडलेले पाय बाबांनी सरळ करून ते तिला म्हणाले, पादुका या पायावर ठेवून पूजा कर. त्याप्रमाणे दोन पादुका दोन्ही पायावर ठेवून तिने पूजा केली. तेव्हा बाबा चांदोरकरांना म्हणाले, नाना, हिने माझे पाय कापून नेले व दोन्ही पादुका स्वतःच्या हाताने उचलून तिच्या स्वाधीन केल्या. तेव्हापासून आज मितीपर्यंत ती या पादुकांचे पूजन करीत आहे. शिर्डीस प्रथम आल्या दिवसापासून माझे भोजन बाबांच्या बरोबर द्वारकामाईतच होत असे. नैवेद्याचे आलेले सर्व अन्न बाबा एकवटून आमच्या ताटात व वाटीत भरभरून टाकीत. अशा अन्नाची नासधूस होऊ नये म्हणून मी माझ्या पुतणीला बोलावून ताटातले पाऊण हिश्श्यापेक्षा जास्त जिन्नस घेऊन जाण्यास सांगत असे. जे काही थोडे माझ्या वाटणीस येईल त्याने पोट भरून जात असे. मी माझा आणखी एक अनुभव आपणास सांगतो. बाबू तीन चार वर्षाचा असताना खूपच आजारी पडला. त्यावेळी आमच्या घरी माधव भट नावाचा तेलंगी ब्राह्मण पूजा अर्चा व जपजाप्य करण्यासाठी ठेवला होता. त्याला बाबूचा आजार बघून फार काळजी वाटू लागली. आम्ही सर्व बाबांची आराधना करतो हे त्याला अजिबात पसंत नव्हते. किंबहुना मुसलमानाची पूजा केल्यानेच बाबू आजारी पडला अशी त्याची धारणा होती. पण हे त्याचे विचार तो उघड करू शकत नव्हता. एके रात्री स्वप्नात त्याला एक आकृती दिसली. ती जिन्यावर सर्वात वरच्या पायरीवर बसली होती व त्यास म्हणाली, तू स्वतःला कोण समजतोस? या घराचा मालक मी आहे. आमच्याकडे असलेल्या फोटोवरून माधव भटांनी ते साईबाबा होते हे ओळखले, पण याची वाच्यता त्याने कोठे केली नाही. मुलाच्या आरोग्यासाठी दत्ताची आराधना करावी असे त्याने सांगितले. तेव्हा बाबा हेच दत्त आहेत असे आम्ही त्याला उत्तर दिले. थोड्या वेळाने बाबूची प्रकृती अत्यंत खालावली व माधव भटाला जास्तच काळजी वाटू लागली. एकदम ते बाबांच्या फोटोसमोर उभे राहिले व त्याने बाबांची प्रार्थना केली. आज सायंकाळी चार वाजेपर्यंत बाबूची प्रकृती त्याला माडीवरून खाली आणण्याइतपत सुधारली तर मी तुम्हाला दत्तावतार मानीन. ही प्रार्थना करून थोडा वेळ गेल्यानंतर बाबू मला खाली न्या असे त्याच्या आईला म्हणू लागला. ही त्याच्या प्रकृतीतील सुधारणा बघून बाबा दत्तावतारी असल्याची माधव भटांची खात्री झाली व त्यांनी एकशे वीस रुपये शिर्डीस पाठवले. माधव भटाला मुलगा नव्हता म्हणून त्यांनी प्रार्थना केली की बाबांच्या आशीर्वादाने मुलगा झाल्यास मी एकशे आठ रुपये बाबांना पाठवीन. मग त्याच्या पुत्रजन्मानंतर बाबांना त्यांनी एकशे आठ रुपये पाठवले.
मी शिर्डी सोडून निघालो तेव्हा बाबा म्हणाले, मी तुझ्याबरोबर येईन. जरी स्थूल देहाने ते आमच्याबरोबर आले नाही तरी त्यांच्या कृपेने आमचा प्रवास सुखकर व निर्विघ्नपणे पार पडला. बाबांनी समाधी घेतल्यानंतरही माझ्यावर त्यांची कृपा होत होती. पहिली कृपा एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सव्वीसपर्यंत मला दक्षिण दुसऱ्या वर्गाचा मॅजिस्ट्रेट म्हणून नेमण्यात आले आणि एकोणीसशे सव्वीसपासून मी जे पी आहे. मुंबई विधान परिषदेचा सदस्य म्हणून एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे तेवीसपर्यंत काम पाहिले. एकोणीसशे वीस साली मला रावबहादूर ही पदवी मिळाली. याप्रमाणे मोरेश्वर प्रधान यांनी साई सन्निधीतील आपले अनुभव नरसिंहस्वामी यांना सांगितल्या. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावेत. जय साईराम.